नमस्ते मैत्रिणींनो, आज एक झटपट आपण भाजी बघणार आहोत डब्यासाठी. तर कढईमध्ये मी तेल घालून घेते. एक 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. फ्लावर घेतलेला आहे, काढून घेऊया. आता यामध्ये आपण बटाटा घालणार आहोत. कच्चा बटाटा आहे तो पण फ्राय करून घेऊया. इथे बटाटा पण काढून घेऊया. मोहरी घालून घेऊया. थोडे जिरे हातावर चोळून घालायचे जिरे. हिंग घालून घ्यायचे. एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे मी, तो घालून घेऊया. लसूण, आलं आणि कोथिंबीरचं ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. आता हे मसाले घालूया. धना पावडर घेतलेले 1 चमचा, पाव चमचा हळद, प्लेन तिखट घेतलेला आहे 1 चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मी किचन किंग मसाला घेतलेला आहे, हे पण घालून घेऊया. ही डाळ घेतलेली आहे मुगाची, धुवून घेतलेली आहे, तर ती पण घालून घ्यायची आहे. आता पाणी घालूया. गरम पाणी करून घेतलेलं आहे. आणि डब्याला कोरडं कोरडं जात नाही, त्यामुळे थोडंसं रस्सा ठेवणार आहे त्यामध्ये. एखादा मिनटं आपण झाकण लावूया त्याला. आता बटाटा आणि फ्लॉवर पण घालून घेऊया. आता डाळ जास्त गीर होईल तर गीर आपल्याला करायची नाही डाळ. मीठ घालून घेऊया. मगाशी पण आपण घातलेला आहे आणि कोल्हापुरी मसाला आमचा कांदा लसूण मसाला आहे त्याला पण आहे, म्हणून मी थोडंच घातलेलं आहे.
थोडं पाणी घालणार आहे मी. पाणी गरमच करून ठेवलेलं आहे, तर तेच आपल्याला वापरायचं आहे. आता झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं शिजवून घेऊया. भाजी झालेली आहे. आपण बटाटा शिजला आहे का बघूया, कारण आपण फ्राय केला होता त्यामुळे तो लगेच शिजतो. त्यामुळे एकदम शिजलेला आहे. डाळ पण शिजलेली आहे. फ्लावर तर काही शिजतोच लगेच. बघा बटाटा पण शिजला, एकदम मऊ झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. डब्यामध्ये मी भाजी काढून घेते. अशा प्रकारे मी डबा भरलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर माझी केलेली भाजी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन जर असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते, ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.